शिक्षित मुलांनी मानला शेतीलाच उद्योग. तर चला आपण त्याची सक्सेस स्टोरी बघू. आज आपण आलेलो आहे मौजा बेलोरा, अढान नदीचे दृश्य, श्री रजत सुरेश भारती यांच्या शेताचे काही दृश्य, कृषी विभागातील कर्मचारी. हे आहे बीडीएन 716 वाण. कृषी विभागातील कर्मचारी आणि काही गावातील शेतकरी. 3 वेळा छाटणी केलेला तुरीचा हा प्लॉट आहे.
तर चला मग भेटूया रजत सुरेश भारती यांना.
भाऊ, तुमचा परिचय?
माझा नमस्कार, मी रजत सुरेश भारती, मुक्काम पोस्ट बेलोरा, तालुका जिल्हा यवतमाळ.
मला कळलं की तुम्ही आपल्या शेतामध्ये एक नाविन्यपूर्ण प्रयोग केला, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
अच्छा, तुरीबद्दल.
तुरीबद्दल.
तर नाविन्यपूर्ण म्हणण्यापेक्षा तो जुनीच पद्धत आहे, त्याला आपण थोडंसं तंत्रज्ञानाची जोड दिली.
हं, हं.
म्हणजे आपलं शेत पाण्याचा निचरा होत नाही, त्याच्यामुळे आपण ते तंत्र अवगत केलं थोडंसं. म्हणजे त्या गोष्टीला 5 वर्ष लागले आपण तिथपर्यंत पोहोचायला. तर आपण काय केलं की 4 फुटाचे पहिले रान तयार करून 4 फुटाच्या सारण्या मारून घेतल्या. त्याच्यानंतर 2 सारण्या ठेवल्या आणि एक मोडली, म्हणजे 4 बाय 8चा तो स्पेस झाला. आणि 8 फुटाच्या स्पेसमध्ये आपण 4 तास सोयाबीनचे टोकन केले आणि 2 तास तुरीचे टोकन केले. तर तूर वरमावर घेतली आणि एक मधात एक नाली तयार झाली, त्याच्यामुळे पाण्याचा निचरा व्हायला खूप मदत झाली. आणि वरमावर असल्यामुळे तुरीचं एकही झाड उधळलं नाही किंवा मेलं नाही. त्याच्यामुळे संख्या नियोजन एवढं चांगलं झालं. आणि डबल तास लावण्यामागे एकच उद्देश होता की झाडाची संख्या वाढवणे, त्याच्यामुळे उत्पादनात भरीव वाढ येते. त्याच्यासाठी आपण तो प्रयोग केला होता. तर त्यानेच आपण बेड मारले, ते बेड मारून आपण त्याच्यावरती टोकन केली तुरीची.
हं, हं.
आणि एकरी 3 किलो बियाणं लागलं होतं आपल्याला तुरीमध्ये.
हं, हं.
विरळणी वगैरे केली नाही, 6 इंचावर झाड ठेवलं होतं आपण. अशा प्रकारे नियोजन.
सगळ्यात महत्त्वाचं असते बियाणं. तर बियाणं कुठलं वापरलं आपण?
हां, बियाण्यामध्ये तुरीचे वाण खूप सारे आहे, पण माझ्या अनुभवानुसार कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली आमच्या इथे येसनकर कृषी सहाय्यक मॅडम आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की बा आमच्या कृषी विभागाकडून तुम्हाला बियाणं देण्यात येईल. मग त्यांच्याकडून आपण BDN 716 हे महामंडळाचं महाबीजचं ते वाण आपण निवड केलं आणि त्याची लागवड केली. तर ते वाण अतिशय या सालात चांगल्या प्रकारे उतरलं आणि योग्य असं त्याचं व्यवस्थापन करून बाकी व्हेरायटीच्या तुलनेत ते वाण एकदम योग्य आलेलं आहे.
हं, हं.
अशा प्रकारे आपण ते वाण निवडलं.
तुम्ही जे बीडीएन 716 वाण निवडलं, तर त्याच्याबद्दल तुमचा अनुभव कसा राहिला ते थोडक्यात सांगा.
अनुभव म्हणजे त्या वाणाची खासियत अशी की त्याच्यातनी आपल्याला वांज रोग आढळला नाही. महत्त्वाचं म्हणजे मर रोगाचं अत्यल्प प्रमाण होतं, म्हणजे नगण्यच होतं, नसल्यासारखं. त्यासाठी आपण कृषी विभागाचा ट्रायकोडर्मा वापरला, 3दा त्याची ड्रिंचिंग केली.
आणि विशेष म्हणजे त्याच्यातनी आपल्याला फुलांची संख्या आणि फुलांची संख्येबरोबर आपल्याला त्या झाडाची सेटिंग एवढे चांगल्या प्रकारे झाली शेंगाची का फुलगळ फार कमी प्रमाणात होते. यावर्षी एवढं धुवारीचं साल असून त्याच्यातही आपल्याला चांगल्या प्रकारे शेंगाचं प्रमाण भेटलं.
शेतकऱ्याला मोठी समस्या जाते ते धुवारी, धुकं म्हणतो त्याला आपण.
हो, एकदम बरोबर.
तर त्याचं नियोजन तुम्ही कसं केलं?
हां, तर त्याचं नियोजन काही नाही, सोपं आहे. आपल्या शेतात सोयाबीनचं कुटार असतं. त्या सोयाबीनच्या कुटारासाठी आपण काय करायचं, पूर्ण धुऱ्याच्या बांधावर असं थोडं थोडं टाकून ठेवायचं आणि संध्याकाळी 9-10च्या सुमारास शेकोटी करायची आणि सकाळी 5-6च्या दरम्यान, त्या दरम्यान जर आपण शेकोटी केली तर त्याचं धुपण चालते. त्या धुपण चालल्यामुळं काय होते की फुलाच्या पिरियडमध्ये ते करायचं आवर्जून, त्याच्यामध्ये तुमची फुलगळ होत नाही. धुवारी आली का सगळ्यात मोठी समस्या आहे की फुलगळ होत आणि त्याच्यामुळे उत्पन्नात बरीचशी घट येते, म्हणजे 50% घट येऊ शकते. त्याच्यासाठी ते करायचं, धुपण कुटार पेटून द्यायचं समजा संध्याकाळी, त्याचं धुपण चालू द्यायचं सकाळी आणि संध्याकाळी, असे 8-15 दिवस करायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची. ते जर केले आपण तर म्हणजे सक्सेस काम होतं तुरीमध्ये. त्याच्यासाठी असं नियोजन केलं पाहिजे शेतकऱ्यांनी. याला एकात्मिक व्यवस्थापन करावं लागतं, ते केलं तर नक्कीच फायदा होतो.
थोडंसं खताचं नियोजन तुम्ही सुरुवातीपासून कसं केलं?
हां, खताचं व्यवस्थापन आपण कसं आहे, पहिले तर जमीन महत्त्वाची आहे, तुमची जमीन बलवान बनवणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण पहिले जमिनीची आपल्या आधी मागील ऊसाचं पीक होतं, त्याचा आपण पाचट गाडलं तिथे आणि ऊसाचं पाचट गाडल्यामुळं काय झालं, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत झाली. त्याच्यानंतर आपण तिथे गहू पीक घेतलं, गव्हाचं काडसुद्धा कुजवलं त्या जमिनीत. तुमचं तुरीचं पीक चांगलं येण्यामागे नुसतं तुमचं रासायनिक खतच महत्त्वाचं नाही, तुम्हाला जमिनी समृद्ध करावं लागतं. त्याच्यासाठी ह्या गोष्टी कुजवणं महत्त्वाचं आहे. ते कुजवल्यानंतर आपण दोन्ही पाचट आणि गव्हाचं काड कुजवल्यानंतर रान तयार केलं आणि 15 जूनला आपण सारणी पाडून घेतली बेड पद्धतीने आणि त्याच्यावरती 17-18 तारखेच्या दरम्यान आपण तुरीची टोकन केली. खत व्यवस्थापनामध्ये आपण साधारण 1.5 महिन्यानंतर त्याला DAP म्हणून एकरी 1 बॅग दिली होती आणि त्याच्यानंतर तिथून 2 महिन्यांनी 14-35-14 हे एकरी 1 बॅग दिली होती. आणि अशा प्रकारे ते खताचं नियोजन केलं आणि त्याच्यामध्ये आपण सल्फर वापरलं. सल्फर काय करते ते तुमच्या खताचा अपटेक चांगल्या प्रकारे करते आणि झाड सक्षम होण्यास मदत होते. म्हणून आपण सल्फरचा पण उपयोग केला एकरी 10 किलो या हिशोबाने. अशा प्रकारे खताचं नियोजन केलं.
फवारणी महत्त्वाची आहे आणि पाणी व्यवस्थापनही महत्त्वाचं आहे. तर सोबतच त्याचं नियोजन कसं केलं ते सुद्धा थोडक्यात सांगा.
फवारणी हा जो विषय आहे हा नंतरचा विषय आहे. त्याच्यासाठी आपण काय केलं की तुरीला महत्त्वाचं अति पाणी नको आहे. पावसाळ्यात आता विदर्भात खास करून यवतमाळ जिल्ह्यात पाऊस अतिशय जास्त होऊन राहिला या गेल्या 5-6 वर्षापासून. त्याच्यामुळे तुरीचं पीक मरण्याचं प्रमाण खूप वाढलं. त्यासाठी आपण ट्रायकोडर्मा जो आहे तो सगळ्यात प्रभावी आणि रामबाण औषध आहे आणि स्वस्त. हे जर त्याची ड्रिंचिंग केली तर मी साधारण 3 ड्रिंचिंग केल्या त्या एक एक महिन्याच्या अंतराने. एक महिना त्याचा कालावधी आहे, एक महिन्यापर्यंत चांगल्या प्रकारे कार्यरत राहतो जमीन. अशा प्रकारे 3 वेळा आपण ड्रिंचिंग केलं आणि त्याच्यासोबत आपण त्याला NPK कॉन्सो दिला, जे नत्रस्फुरद पालाशचे जीवाणू आहे तर ते पण दिले. त्याच्यामुळे ते झाड एकदम सक्षम झालं आणि जीवाणू बरेचसे जमिनीत वाढले. त्याच्यानंतर आपण फवारणीचं नियोजन जे आहे, पहिला फवारणी आपण क्लोरोपायरिफॉस 19-19 आणि समजा एक बुरशीनाशक घेतलं होतं. त्याच्यामध्ये बुरशीनाशकमध्ये आपण समजा काय घेतलं होतं, नेटिव्ह घेतलं होतं, ते पहिला फवारणी घेतली होती. आणि दुसऱ्या फवारणीत आपण तिथून 15-15 दिवसाच्या अंतराने फवारणी दिली. त्याच्यामध्ये आपण कोराजन घेतलं होतं, आपलं झिंक EDDA घेतलं होतं, बोरॉन घेतलं होतं आणि 12 61 0 आणि ताबोली, अशा प्रकारे ते दुसऱ्या फवारणीचं नियोजन केलं. आणि नंतर मग तिसऱ्या फवारणी दिली. तिसऱ्या फवारणीमध्ये आपलं ॲम्प्लिगो घेतलं, त्याच्यानंतर 0050 घेतलं आणि एक बुरशीनाशक घेतलं ट्रॅक्झन म्हणून, म्हणजे ते ज्वारीच्या कारणामुळं शेंगा भरण्यास मदत होते आणि या बुरशीजन्य रोगापासून तुरीचा बचाव होण्यासाठी अशा प्रकारे नियोजन केलं फवारणीचं. आणि कमी खर्चात योग्य जर व्यवस्थापन केलं, शेतकऱ्यांना काय आहे की तुम्ही कृषी केंद्रावाल्याच्या मनाने औषध नाही आणले पाहिजे, तुम्हाला माहीत असलं पाहिजे की काय औषध लागते, काय गरज आहे आपल्या पिकाची, त्या हिशोबाने आपण नियोजन केलं. आणि व्यवस्थापनामध्ये आपण फार काही हे नाही, कारण आपल्या जमिनीत काळीची जमीन असल्यामुळं तिथे पाणी फार कमी लागते. तर आपण सुरुवातीला फुलोरा अवस्थेपर्यंत पाणी दिलं नाही आणि एकदा फुलाचं रूपांतर शेंगामध्ये झालं तेव्हा आपण फक्त एक शेंगा लागल्यानंतर एक पाणी दिलं, हां, एक पाणी दिलं आपण, बाकी तुरीला पाण्याचं नियोजन काही केलं नाही.
बस नियोजन केलं तर याच्यामध्ये तुम्हाला ॲव्हरेज कसा राहिला आणि तो कसा ठरवला की एवढा एवढा ॲव्हरेज याच्या एवढ्या क्षेत्रात आला?
अच्छा, तर आज त्याच्यासाठी थ्रेशर मशीन उपलब्ध झाली आहे आणि आपण थ्रेशर मशीनने तुरीची काढणी करणार आहोत. त्याच्यासाठी 10 बाय 20चा आपण प्लॉट हे केला होता, आखला होता. त्याच्यामध्ये एका 2 आरमध्ये आपण 24 पेंड्या निघल्या आपल्या. त्या 24 पेंड्याची आता इथे मळणी करणार आहोत आणि मळणी केल्यानंतर आपल्याला तुरीचं किती उत्पादकता येईल ते दिसून येईल.
म्हणजे म्हणजे 2 आरमध्ये जे झालं त्याला एक
हां हां, तर 2 आरमध्ये आपल्याला 8 पेंड्या आलेल्या आहेत. तर अशी आपण 3 प्लॉट टाकले तर त्याच्यामधून आपले ते 24 पेंड्या तयार झालेल्या आहेत. 24 पेंड्याची आता मळणी करू, त्यावेळेस 1 हेक्टर होतं. 1 हेक्टरमध्ये आता उत्पादकता किती येईल आता तुमच्या निदर्शनास येईल. अशा प्रकारे आपण ते नियोजन केलं मग.
शासकीय जे स्पर्धा असतात त्याच्यामध्ये सहभागी होता
हो, नक्कीच. आमच्या इथल्या कृषी सहाय्यक मॅडम आहे, SNP madam, त्यांनी आम्हाला कळवलं होतं की तुम्ही तुरीमध्ये चांगलं तुमचं काम आहे, त्याच्यासाठी तुम्ही पीक स्पर्धेत सहभाग घ्या. मग मॅडमच्या म्हणण्यानुसार आपण मॅडमशी संपर्क साधून त्यांना आपण विचारलं का काय कसं असते, तर त्यांनी ते फॉर्म वगैरे भरून घेतला. काही थोडं अल्प प्रमाणात त्याचा हे असतो खर्च, तो पण आपण भरला आणि सहभाग घेतला. तर ते आता बघू आता काय होते त्या हिशोबाने.
रजत हा एक हुशार म्हणण्यापेक्षा चिकित्सक शेतकरी आहे आणि चिकित्सक शेतकरी असून त्यांनी म्हणजे घरच्या परिस्थितीमुळे शिक्षणाला थोडासा बगल देऊन शेतीच्या मागे लागला आणि यशस्वीरित्या शेतीत 100% म्हणावं लागेल की तो यशस्वी झाला. आणि घरी मोठ्या भावाचं शिक्षणसुद्धा तो करत आहे. बहिणीचे लग्नसुद्धा त्यांनी शेतीच्या भरोश्यावर केले आणि शेती पण उत्तमरित्या डेव्हलप केली. एक 60-70 लाख रुपये शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. त्यांनी खूप मोठं घरसुद्धा आपल्या बेलोरा गावामध्ये बांधलं आणि फक्त फक्त शेतीच्या भरोश्यावर. आता जे नवीन युवा पिढी आहे ती शेतीकडून शेतीला बगल देत कुठेही नोकरी धंद्याच्या मागे लागत आहे आणि शेतीला दुय्यम दर्जा देत आहे. पण रजतनी असं दाखवून दिलं की शेती जर शेतीला शेती दुय्यम धंदा म्हणून कुठेही नोकरी करतात. पण रजतनी असं दाखवून दिलं की शेतीत तुम्ही एखाद्या मोठ्या सुपर क्लास वन अधिकाऱ्याचा पगारसुद्धा कमवून चांगलं जीवन तुम्ही जगू शकता आणि फक्त आणि फक्त तुमचं तन मन धन शेतीत असायला पाहिजे, जे की त्याचं आहे. त्या पद्धतीने तो सगळ्या कुटुंबाचा सांभाळ करून, सगळ्या गोष्टी करून अर्थार्जनही चांगल्या पद्धतीने करत आहे. त्यांनी एक 15-20 लाखाचा ट्रॅक्टरची इन्व्हेस्टमेंट केली. म्हणजे असं जर पकडलं तर त्याच्या या फार कमी वयात त्यांनी खूप मोठी प्रगती शेतीच्याच भरोश्यावर केली.
मी कृषी सहाय्यक येसनकर, बेलोरा. हे आमचे शेतकरी श्री रजत सुरेश भारती, युवा शेतकऱ्यांना आदर्श ठराव असेच आमचे शेतकरी आहे. तर त्यांना मी हे विचारेन की तुम्ही इतर युवा शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
नमस्कार. तर माझं शेतकऱ्यांना सांगणे, शेतकऱ्यांची जे मुलं आहे ते आज बाहेर ठिकाणी अल्पशा 15-20 हजार किंवा 5-50 हजार रुपये नोकरी करण्यासाठी बाहेरगावी जातात, बाहेर शहरात जातात. माझं त्यांना म्हणणं आहे की बा शेतीतच तुमची चांगल्या प्रकारे तुम्ही कमाई करू शकता आणि चांगलं जीवन आहे. शेतीसारखं परवडण्यासारखा दुसरा व्यवसाय कोणताच नाही. नोकरी तर दुय्यम दर्जात जाते. तर शेती तुम्हाला नक्कीच तुम्हाला चांगलं यश मिळवून देते आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न होते.
धन्यवाद रजत भारती सर. तर thank you.
Thanks for watching this video.